आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर विभागातील महसूल सेवेतील 22 मंडल अधिकारी संवर्गातील कर्मचाऱ्यांना नायब तहसीलदार राजपत्रित गट ब पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. महसूल विभागानं याबाबतचा आदेश रविवारी काढला. विशेष म्हणजे राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर पदोन्नतीचा प्रश्न मार्गी लावण्यात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना यश आलं आहे. महसूल विभागात कर्मचाऱ्यांची कोणतीही कमतरता राहू नये आणि पात्र कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पदोन्नती वेळेत मिळाव्यात यासाठी महसूल मंत्री बावनकुळे यांनी आग्रही भूमिका घेतली होती. राज्यातल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला उद्यापासून सुरुवात होणार आहे. 17 नोव्हेंबरपर्यंत हे अर्ज भरता येतील. अर्जांची छाननी 18 नोव्हेंबर रोजी होणार आहे. अर्ज मागे घ्यायची शेवटची मुदत 21 नोव्हेंबर ही असून उमेदवारांची अंतिम यादी 26 नोव्हेंबर रोजी जाहीर केली जाणार आहे. निवडणुकीसाठीचं मतदान 2 डिसेंबर रोजी तर मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राबवण्यात येणारा एक थेंब अधिक पीक योजनेत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी अकोला जिल्ह्यात एकूण 2 कोटी 21 लाखाचा लक्ष्यांक निश्चित करण्यात आला आहे. या प्रवर्गातील पात्र शेतकऱ्यांनी तातडीनं अर्ज करावेत असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक शंकर किरवे यांनी केलं आहे. नंदुरबारमध्ये अक्कलकुवा तालुक्यातल्या देवगुई घाटात शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस दरीत कोसळून 2 विद्यार्थी ठार झाले तर 50 पेक्षा जास्त विद्यार्थी जखमी झाले. दिवाळीच्या सुट्टीसाठी गावी गेलेले आदिवासी समुदायाचे विद्यार्थी या बसमधून आश्रमशाळेत परतत होते. मात्र चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस खोल दरीत कोसळली. जखमी असलेल्या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू असून त्यापैकी 2 ते 3 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सवाअंतर्गत जागर भक्तीचा कार्यक्रमात आज ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या प्रांगणात रामरक्षा आणि मारुती स्तोत्र पठणाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. शेकडोच्या संख्येनं महिला, पुरुष आणि युवक तसंच लहान मुलांनी यात सहभाग दर्शवला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.